स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचे मनोधैर्य वाढते. प्रशांत भोजने. पेण प्रतिनिधी किरण बानकर. केंद्रासह राज्यातील U P S C, M P S सीच्या स्पर्धा परीक्षांमध्ये सहभाग घेऊन सर्वसामान्य विद्यार्थ्यांनी आपलं आयुष्य घडवले पाहिजे. माझ्या पाठीशी माझे आईवडील ठाम उभे आहे, मला बल दिले आणि पुणे येथील बार्टीसारखी संस्था या स्पर्धा परीक्षांच्या शिक्षणासाठी योग्य ठरल्याचे याचाच फायदा मला होऊन मी नुकताच यू पी एस सी स्पर्धा परीक्षा पास झालो.
घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अ, स्वराज्याचे धर्मकर्ते शिवाजी महाराज आणि महात्मा ज्योतिबा फुले यांना त्रिवार अभिवादन. अ, अ, माझं ह्या लोकांनी तुम्हाला इंट्रोडक्शन दिलंच असणार.
त्यामुळे या स्पर्धा परीक्षांमधून विद्यार्थ्यांचे मनोधैर्य वाढते, असे प्रतिपादन U P S C परीक्षा पास झालेले विद्यार्थी प्रशांत भोजने यांनी पेण येथे केले.
जी देशात आपली यू पी S सीची एक्झाम असते त्यात माझा आठशे एकोणपन्नास रँक आला आहे. तर
बहुजन विद्यार्थी संघटनेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा एकशे तेहतीसावा जयंती महोत्सव पेण येथे आयोजित करण्यात आला होता.
आता मी केंद्र सर सरकारचे अधिकारी म्हणून class one post gazetted po post असते.
या कार्यक्रमाला बहुजन विद्यार्थी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाणी, जिल्हाध्यक्ष संतोष गायकवाड, तालुकाध्यक्ष नागेश सुर्वे, शहराध्यक्ष समीर घायतले, सल्लागार भास्कर पाटील, महिला आघाडीच्या सुवर्ण सोनवणे, अरुणा गायतले, सुशांत सुर्वे, समाजसेवक दीपक सोनवणे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
त्यामध्ये जवळपास दोन वर्षांनी आमची पोस्टिंग होऊ शकते. तर इकडे मला बोलवल्याबद्दल जेवढे जेवढे इकडचे जे मेंबर आहेत त्यांचं विनम्र अभिवादन. इकडे यायचा उद्देश एक की पहिला तर एक आपल्या समाजातला कोणीतरी मुलगा पुढे जाऊन मोठा अधिकारी बनतोय, त्यासाठी जसं मी बनलो ज्या समाजातून, तसेच खूप सारे विद्यार्थी असणार आपल्या इकडे, लहान मुलं असणार किंवा त्यांचे पालक, त्यांनाही वाटतं की त्यांची मुलं किंवा आपल्या समाजातून कोणीतरी पुढे जाऊन मोठा अधिकारी बनणं बनायला पाहिजे.
या जयंती महोत्सवानिमित्त यू पी एस सी परीक्षेत उत्तीर्ण झालेले प्रशांत सुरेश भोजने यांच्यासह तालुक्यातील सामाजिक, राजकीय तसेच पत्रकार यांचा जयंती कमिटीच्या वतीने यथोचित सन्मान करण्यात आला.
तर एक लोकल इन्स्पिरेशन म्हणजे तुमच्या समोरचा जर कोण विद्यार्थी बनत असेल पुढे जाऊन अधिकारी, ही माझी पहिला ऑब्जेक्टिव्ह होता, म्हणजे हे मला करायचं होतं.